हॅलो, मी माधुरी आणि आज आपण मोगऱ्याच्या झाडाला भरपूर फुले येण्यासाठी काय करावे हे आज आपण बघणार आहोत. इथे बघा, माझं मोगऱ्याचं झाड आहे आणि त्याला भरपूर कळ्या आलेल्या आहेत. त्या कशा आल्या ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिले हे झाड माझं 2-3 वर्ष जुनं असल्यामुळे त्याची ग्रो बॅग आता जुनी झालेली आहे, म्हणून मी त्याला ट्रान्सफर करून घेतलं आणि नंतर मोगऱ्याची कटिंग करायची आणि नंतर जेव्हा मोगऱ्याला कळ्या येतील त्या तोडून टाकायच्या, म्हणजे दुसऱ्या येणाऱ्या कळ्या ह्या गुच्छांमध्ये येतील. येथे मी खत म्हणून फक्त गांडूळ खताचा वापर केलेला आहे. तुम्हाला वाटलं तर शेणखत पण देऊ शकता. मोगऱ्याला व्यवस्थित पाणी द्यायचे आणि मोगऱ्याजवळील जागा ओलीच राहिली पाहिजे आणि मोगऱ्याला उन्हात ठेवावे. मोगऱ्याला फुले येण्याची वेळ मार्च ते जुलैपर्यंत असते. जर तुमच्या पण मोगऱ्याला फुलं येत नसतील तर मी सांगितल्याप्रमाणे करून बघा, नक्कीच फुलं येतील. आणि तुम्हाला फुलांची झाडं लावायला आवडत असेल तर मोगऱ्याला तुमच्या घरी नक्कीच लावा. मोगरा कटिंगपासून लावायचा असेल तर जून ते सप्टेंबर या महिन्यामध्ये लावला जातो. मोगऱ्याची फुले अतिशय सुंदर आणि सुगंधित असल्यामुळे तुम्हीही तुमच्या घरी कुंडीत लावा. व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला समजेल आणि तुमच्याही घरी तुम्ही मोगऱ्याचे झाडे लावून त्याच्यावर फुले घेऊ शकता. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Madhuri terrace and kitchen गार्डनला सबस्क्राईब करा. Thank you.